Shri swami samarth. आजच्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे डॉक्टर वामन गोपाळ यांच्या बाबतीत घडलेली ही महाराजांची लीला आहे. मुंबईचे वामन गोपाळ डॉक्टर हे प्रदोषकाळी एक वेळ महाराजांचे पूजेस बसले असता त्यास असे ध्यानात दिसले की महाराजास एक म्हातारी विधवाबाई डाळिंबाचे दाणे खाऊ घालीत आहे. त्यांनी 3 दिवसापूर्वी अक्कलकोटास श्री स्वामी समर्थाकरता डाळिंबे पाठवली होती. तोच काही हा प्रकार नसेल ना, असे त्यांच्या मनात येऊन लगेच रा. रा. बाबूराव मोघे अक्कलकोटचे मामलेदार यास पत्र लिहिले. त्याचा जवाब आला. त्यात ज्या दिवशी ज्या वेळेस वामनरावास दृष्टांत झाला त्याच वेळेस सुंदराबाई डाळिंबाचे दाणे श्री स्वामी समर्थास खाऊ घालीत होती असा मजकूर होता. हे पाहून डॉक्टर यास मोठे आश्चर्य वाटले. हे डॉक्टर हमेशा अक्कलकोटास येत असत. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज कायम अशा लीला करीत असत. त्या सर्व लीला त्यांचा अर्थ आपल्यासारख्या सामान्य माणसांना लवकर लक्षात येत नाही. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.